नाही ना, आपण शेतकरी सगळेजण. सर्वप्रथम ज्या ज्या महामानवांनी तुमच्या आमच्यासाठी आपल्या आयुष्याचा शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला, त्या सर्व महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांना या ठिकाणी अभिवादन. मित्रांनो, माझ्या अगोदर अनेक वक्ते बोललेत, त्यामध्ये माझा मित्र असणारा त्याने बरंच राजकीयपासून शैक्षणिक पर्यंत सगळा आढावा आपल्या समोर मांडला. मला इथं सांगा की प्रत्येकाला वाटतं का आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून? हात वरती करा बरं का. बरोबर आहे, म्हणूनच आपण इथं आलो ना. आरक्षणाचा जो काही पूर्ण गाभा आहे तो ध आणि म मध्येच आपण अडकलो, र आणि ढ मध्ये आपण अडकलोय. मित्रांनो, मला या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतं, मी अरुण भाऊंची या ठिकाणी पहिले परवानगी घेतली की 7-8 मिनिटं थोडंसं डिटेल्स आपल्याला सांगतो की आरक्षण नेमकं काय आहे? आपलं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे, रिप्रेझेंटेशन, आपल्या हक्काची जागा आपल्याला तिथं राहिली पाहिजे. तुम्हाला NTC मध्ये दिलं गेलं, आम्हाला तर कुठंच दिलं गेलं नाही, बरोबर की नाही? मराठ्यांना, मराठा आणि धनगर आणि महार हे राज्यकर्ती जमात आहे, ही क्षत्रिय समाजातली जमात आहे. हे हातात हत्यारं घेऊ शकतात हे ह्या शेंडीवाल्या सरकारला माहिती आहे, म्हणून हे आपल्याला जाणीवपूर्वक आरक्षणापासून वंचित ठेवतात. का 4 वर्षामध्ये अशी गोष्ट कोणती गोष्ट घडली की धनगर समाजाला जो मुख्यमंत्री प्रचाराच्या सभेमध्ये म्हणायचा की फक्त आमची सत्ता येऊ द्या, 15 दिवसात तुम्हाला आरक्षण देतो. सोलापूरच्या का कुठं तरी नागपूरच्या सभेत तुमच्या समाजाने बारामतीच्या सभेत सांगितलं, क्या हुआ तेरा वादा, बरोबर की नाही? वो कसम वो इरादा. कुठे गेले यांच्या शब्दा? मोठमोठे घोषणा करायचे, एकोट एकोट जय मल्हार, आम्ही धनगरांना आरक्षण देऊ. ते आमचे भोया भाबडे महादेव जानकर, त्यांचं नावच महादेव आहे, शंकराचे अवतार आहेत, त्यांनाही फसवलं त्यांनी, बरोबर की नाही? किती दिवस आमच्या लोकांना तुम्ही कुठेतरी एखादी राज्यसभा देणार? आता कोणतरी सांगितलं की आठवले साहेबाचे ते खूप मोठे समर्थक आहेत, त्यांच्यासारखं त्यांनी घेतलं पाहिजे. की आमच्या एका माणसाला फक्त काही मिळालं म्हणून समाजाला सगळं जर का मिळू शकत असेल तर ही आमची सर्वात मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी आपल्याला फक्त धनगर आणि धनगर मधला जो काही गैरसमज या लोकांनी केलेला आहे, 2012-13ला जो काही आयोगाचा अहवाल आला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं अहवालाने, पवार साहेबांनी त्यावेळेस त्या अहवालाचं प्रतिकृती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये दिलेली आहे, त्याच्या छायांकित प्रती दिले. त्या अहवालात सांगितलं गेलं होतं की हिंदी अक्षरानुसार धनगरचं ड होत नाही, त्याच्यामुळे हिंदी हे नाऊन वापरण्यात येऊ नये, इंग्रजी शब्दानुसार धनगरांना धनगर म्हणून आरक्षण द्यायला काही हरकत नाही, असा त्या आयोगाचा 12 आणि 13 मध्ये अहवाल आला होता. मग 12-13ला असलेलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार नेमकं का आपल्याला आरक्षण देऊ शकलं नाही? तर त्याचे त्यांना आता भोग भोगायला लागले. 4 वर्षापासून ते सत्तेच्या बाजूला आहेत. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की झारखंड, ओडिशा आणि बिहार यामध्ये अनुक्रमे 53, 25 आणि 26 अन्वये आपल्याला त्या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देण्यात आले, धनगरांना नाही.
धनगर, धनगड, धांगड आणि दागद या चार जाती ओरियनच्या नुसार पूर्व भारत जो होता आपला, त्या पूर्व भारतानुसार या सर्व जाती समकक्ष मानल्या जातात अशी भारतीय राज्यघटनेमध्ये 36 अनुक्रमानुसार तरतूद केलेली आहे. 340, 341, 342 नुसार सर्व बहुजन समाजाला आरक्षण देण्यात आलं. 342 नुसार आपल्याला शेड्यूल ट्रॅकच्या नुसार आरक्षण देण्यात आलं आहे. आणि आपली मागणी आहे की आमचा धनगर तर र आणि धनगरचा ड हा सारखाच आहे. शासनाचा अहवाल आलाय, पण हे जे काही नागपूरचा पोपट जो आहे ना, हा फक्त पोपो पोपच करतो, याला काही तुम्हाला आम्हाला आरक्षण द्यावं वाटत नाही. म्हणून आपल्याला जर का आता यानंतरचा लढा द्यायचा असेल तर मराठा क्रांती मोर्चाची सर्वात मोठी चूक जर का काही झाली असेल ना, तर आमचे ते 2-4 गाभाडे ठोक मोर्चाची भाषा करायला लागले आणि आमच्या 13,000 पोरांवर केसेस दाखल झाल्या. मी अभिनंदन करतो धनगर मोर्चाचं या ठिकाणी की आपण शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने हे आंदोलन उभारलेलं आहे. मित्रांनो, अहिंसेत एवढी मोठी ताकद आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्याच्या अगोदर रक्तरंजित क्रांतीचा इतिहास भगतसिंग आणि सुखदेव राजगुरूचा विसरून चालणार नाही. आम्ही आतापर्यंत रक्तरंजित क्रांती केल्या, आमच्या हातात तलवारी घेतल्या, पण आम्ही मुंडके कोणाचे कापले तर आमच्याच भावबंधाचे कापले. हेच आम्हाला आमचे शत्रू कळाले नाहीत. आम्ही आमच्या सख्या भावाला, सख्या जातीला आम्ही आमचे शत्रू समजायला लागलो. पण आता 4 वर्षामध्ये आपल्या सर्वांची बुद्धी ठिकाणावर आली आहे. ते सरकार राष्ट्रवादी काँग्रेसचा असो नाही तर भाजप शिवसेनेचा असो, ते तुमच्या आमच्या कधीच कामाचं नव्हतं. म्हणून धनगर समाजाने जो राजकीय इच्छाशक्तीचा जो निर्णय घेतला आहे त्याचा मी मराठा क्रांती मोर्चाचा एक समन्वयक म्हणून मी जाहीर या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो. जोपर्यंत आम्ही जात म्हणून रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत यांना आमची लायकी समजू शकत नाही. आज आमच्या मित्रांनी सांगितलं की 22 ते 23 आमच्या त्या ठिकाणी आमदार आज विधानसभेमध्ये राहिले असते. विधान परिषद विसरू नका, दोन्ही हाऊसमध्ये जोपर्यंत ठराव पास होत नाही तोपर्यंत आमचं सरकार वरती केंद्राला शिफारस पाठवू शकत नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की ओरण समितीचा जो काही पूर्व भारताचा अहवाल आहे, तुमचे जे काही अभ्यासक असतील त्यांना विनंती करा की पूर्व भारतातला ओरण समितीचा जो काही अहवाल आहे तो समितीचा अहवाल त्या ठिकाणी आपण दाखल करावा, तरच आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आरक्षण मिळू शकतं. नाही तर पुन्हा गाजर आणि मुळी यांना स्वस्त देत तुम्हाला आलं की 2019 पुन्हा गाजर दाखवतील आणि तुम्ही सुद्धा आमच्यासारख्या मराठा समाजासारखे भोळे बाबडे आहात, कष्टकरी कष्टकरी आहात, तुम्ही सुद्धा त्यांच्या थापेला बळी पडताल. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगणं आहे की 15 दिवसात आरक्षण देणारे कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसलेले आहेत. आपण सांगितलं की जोपर्यंत धनगराची चौकी, खंडोबाची चौकी मिळत नाही तोपर्यंत यांना पोरग होऊ शकत नव्हतं. आता पोरग झालं त्याचं नाव आपलं लागलं पाहिजे अशी अपेक्षा मी या ठिकाणी आपल्याला व्यक्त करतो. आणि जाता जाता आपल्याला एक पुन्हा या ठिकाणी मुद्दा सांगतो की शेफर्ड कम्युनिटी नावाचा जो काही अहवाल 1956च्या दरम्यान आलेला होता, तो शेफर्ड कम्युनिटीचा अहवाल आपले कोणी आता भाजपाच्या जिल्हा अध्यक्षांचं नाव घेतलं, ते जर का अभ्यासक असतील तर त्यांना कृपया तो अहवाल या ठिकाणी त्या तुमच्या प्रस्तावामध्ये दाखल करण्याला सांगा. कारण की शेफर्ड कम्युनिटीच्या नुसार शेफर्ड कम्युनिटी म्हणजे भटकी विमुक्त समाज, जो भटकत असतो आणि आता मला कैलास पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की 11 महिने हा समाज भटकंती करत असतो. म्हणजे तुमचा मूळ उदरनिर्वाह हा शेतीवर सुद्धा अवलंबून नाही. तुम्ही शेतमजूर आणि मेंढी चारण्याचं काम करतात, याचा अर्थ तुम्ही शेड्यूल ट्रॅक मध्ये बसतात. आणि बाकीच्या सर्व राज्यांनी ज्यावेळेस तुम्हाला अनुसूचित जमात म्हणून डिक्लेरेशन केले, तर महाराष्ट्राला नेमकी अडचण कोणाची? ज्या समाज शेड्यूल ट्रॅक मध्ये आहेत ते सुद्धा तुम्हाला जाहीर पाठिंबा देत आहेत. पण मुळात 50% आरक्षणाची मर्यादा, सुप्रीम कोर्टाने दिलेलं जजमेंट हे जर का बदलायचं असेल तर विधानसभा असेल, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल आणि लोकसभा असेल, इथं आमच्या मताची माणसं तिथे गेली पाहिजे. आम्ही आमचे मत देतो पण आमच्या मताच्या माणसाला देत नाही. त्याच्यामुळे धनगर समाजाने घेतलेला राजकीय इच्छाशक्तीचा निर्णय याला मराठा क्रांती मोर्चा 100% पाठिंबा देतं. आणि तुमच्यासारखंच आम्ही सुद्धा येत्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्या लोकांची ताकद सक्षम आहे, त्या त्या ठिकाणी मराठा समाज म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी नव्हे तर तुमच्या सोबत उभा राहू आणि तुमच्या उमेदवाराला आमचं मतदान देऊन तुम्हाला नेमक्या हाऊसमध्ये पाठवण्याची या ठिकाणी भूमिका बजवू, असं आपल्याला या ठिकाणी आश्वासन देतो. शेवटची एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगावं लागते की राजकीय इच्छाशक्ती असणारे लोक राजकारणात जातील, पण आमचा जो मूळ गाभा आहे ना तो शिक्षणाचा आहे. शिक्षण ज्याच्या पदरात असेल ना त्याला या जगात कोणीच कुठं अडवू शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला शिक्षणात येणाऱ्या अडचणी, आमचा समाज आज 10-15% सुद्धा शिकलेला नाही. आपण त्या शिक्षणाकडे एक वेगळ्या नजरेने आपण बघितलं पाहिजे. शिक्षण हे फक्त नोकरीचं साधन आहे, तर शिक्षण हे जगण्याचं साधन आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत हा विचार आपल्या मेंदूत जाणार नाही तोपर्यंत आपल्याला आरक्षण हे काही अंतिम साध्य होणार नाही. कारण की खेडेकर साहेब नेहमी सांगतात की आरक्षणामुळे काही लोकांना शिक्षण मिळेल, काही लोकांना नोकऱ्या मिळतील, पण पोट्या पाण्याचा प्रश्न मिळणार नाही. त्यासाठी शिक्षणाची ही जी काही शिदोरी आपल्याला आरक्षणाच्या माध्यमातून मिळणार आहे ती 100% घेण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या फॅकल्टीच्या माध्यमातून आपण या आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे. आणि जे काही आपलं अहिल्याबाई होळकरांचं सोलापूर विद्यापीठाला नाव देण्याचा जो काही प्रस्ताव आपण शासनाला वेळोवेळी मागणी मान्य करत आहोत, मांडत आहोत, ती ते जाणीवपूर्वक मान्य करीत नाहीत. तर याच्यानंतर मराठा क्रांती मोर्चा आणि मराठ्यांच्या सर्व संघटना तुमच्या या लढ्यामध्ये आपल्या सोबत राहतील. आणि 31 ऑगस्टला जो काही धनगर समाजाचा औरंगाबाद या ठिकाणी जो काही मोर्चा आहे त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. आपल्या सर्वांच्या मागण्या, या मराठा समाज हा मोठा भाऊ म्हणून ह्या आमच्याही मागण्या आहेत. आम्ही आपल्या शेवटपर्यंत लढ्यामध्ये सहभागी राहू एवढं आपल्याला आश्वासित करतो. आणि आपण या ठिकाणी आम्हाला मराठा क्रांती मोर्चाला बोलण्याची संधी दिली याबद्दल आपल्या सर्व धनगर समाजाचं मी या ठिकाणी जाहीर जाहीर आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय मल्हार.